स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित सर्व पाहुणे मंडळी, मित्रमंडळी, ग्रामस्थ मंडळी या सर्वांचंच हिळाल आणि कदम या दोन्ही परिवाराच्या वतीनं शब्द सुमनानं मनपूर्वक हार्दिक स्वागत, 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 स्वागत. मंगलमय कुंकू आणि त्यावर उमटलेली सोनपावलं, मंगलमय कुंकू आणि त्यावर उमटलेली सोनपावलं, सुगंधानं भरलेलं वातावरण, सुगंधानं भरलेलं वातावरण आणि आपतेष्टांची लगबग, मुखांवर प्रसन्न हास्य, मुखांवर प्रसन्न हास्य आणि पापण्यांवर नव्या जीवनाची सुख स्वप्ने घेऊन प्रीतीची दोन पाखरे अनिकेत आणि ऋतुजा प्रवेश करत आहेत इवल्याशा घरट्यात, प्रवेश करत आहे इवल्याशा घरट्यात. ते घरटं बनलं आहे, ते घरटं बनलं आहे आपल्या ऋणानुबंधाच्या धाग्याचं, ते घरटं बनलं आहे आपल्या ऋणानुबंधाच्या धाग्याचं. ते घरटं उभारण्यासाठी, ते घरटं उभारण्यासाठी त्यांना हवं आहे त्यांच्या पंखामध्ये बळ, आपल्या शुभाशीर्वादाचं, आपल्या शुभ चिंतनाचं, आपल्या प्रेमाचं, आपल्या कौतुकाचं, आपल्या स्नेहाचं. आगतम स्वागतम सुस्वागतम. या दोघांनाही त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं, भरभराटीचं, ऐश्वर्याचं आणि मांगल्याचं जावो हीच सदिच्छा मनामध्ये बाळगून आपण या ठिकाणी उपस्थित आहात. त्याबद्दल आपल्या सर्वांचंच या दोन्ही परिवाराच्या वतीनं पुनश्च एकदा शब्द सुमनानं मनपूर्वक हार्दिक स्वागत.